Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचे स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. राज्यात पुढील काही महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता या निवडणुकांबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी तयारीला सुरुवात केली आहे. महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या भाजपाकडून विभाग बैठकांचा धडाका सुरू असून या बैठकांमधून त्या त्या विभागामध्ये येणाऱ्या महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या तयारीचा आढावा सुरू आहे. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गट देखील निवडणुकीच्या तयारीला लागला आहे. प्रेमात पडलेल्या तरुण तरुणी कोणत्या थराला जातील याची कोणतीही सीमा नसते. अशातच आता पाकिस्तानातील प्रेमात आंधळ्या असलेल्या एका 16 वर्षीय जोडप्याने भारतात प्रवेश केल्याचे समोर आले आहे. बुधवारी गुजरातच्या कच्छमधील ढोलावीरा गावाजवळ स्थानिकांना एक मुलगा आणि मुलगी दिसली. त्यानंतर त्यांनी या जोडप्याला पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांची या जोडप्यांकडे चौकशी केला तेव्हा असे दिसून आले की घरच्यांनी लग्नासाठी नकार दिल्यामुळे हे जोडपं पाकिस्तानातून पळून भारतात आलं. राज्याला अतिवृष्टीचा मोठा तडाखा बसला आहे. मराठवाड्यात तर पावसामुळे प्रचंड नुकसान झाले आहे. सरकारकडून अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांसाठी पॅकेज घोषणा देखील करण्यात आली आहे. मात्र हे पॅकेज अतिशय कमी असल्याची टीका आता विरोधकांकडून होत आहे. या पार्श्वभूमीवर आज शिवसेना ठाकरे गटाचा छत्रपती संभाजीनगरमध्ये हंबरडा मोर्चा पार पडला. या मोर्चाला शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची उपस्थिती होती. या मोर्चात बोलताना त्यांनी राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केला आहे. कबूतरखाने खोला धर्मसभेला अनेकांनी विरोध केला. मी कोणत्या पार्टीचा प्रचार करायला आलो नाही, तर शांती दूतांसाठी आलो आहे. काही बोलत होते कबूतर कबूतर करत आहेत. ज्यांनी कबुतरांच्या चक्करमुळे कोण कोणती पार्टी जाते माहीत नाही. जितके कबुतरांमुळे मेले नाहीत तेवढे दारू पिऊन नशेमुळे मेले. खूप सारे ढोंगी साधू आहेत, ते अप्रचार करतात. मी कोणाचे समर्थन मागत नाही, असं निलेश चंद्र गुरुदेव म्हणाले. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री आणि शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांनी आढावा बैठका सुरू केल्या आहेत. चेंबूर येथील अशा बैठकाला संबोधन करताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. उद्धव ठाकरे निवडणुकीसाठी कोणालाही सोबत घेतील, उद्या पाकिस्तानलाही सोबत घेतील, अशी टीका शिंदे यांनी ठाकरे यांच्यावर केली आहे.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. चीनने येत्या 1 डिसेंबर पासून रेअर अर्थ मिनरल्सवर कठोर नियंत्रण आणण्याचा निर्णय घेतला आहे. चीनकडून अमेरिकेसह जगातील अनेक देशांना रेअर अर्थ मिनरल्स या खनिजाचा पुरवठा केला जातो. चीनच्या या निर्णयामुळे अमेरिकेने तडकाफडकी चीनमधून आयात होणाऱ्या सामानावर 100% टॅरिफ लावण्याचा निर्णय घेतला. आजच्या तारखेला चीन रेअर अर्थ मिनरल्सचा राजा आहे. महसूल विभागामार्फत करण्यात येणाऱ्या जमीन मोजणी संदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. जमीन मोजणी आता अवघ्या 30 दिवसात होणार आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या संदर्भात अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. परिणामी या निर्णयामुळे जमीन मोजणीचे कोट्यावधी प्रकरणे मार्गी लागणार आहेत. सरकार दरवर्षी शेतकऱ्यांना वार्षिक 6,000ची आर्थिक मदत देते. ही रक्कम PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होते. शेतकऱ्यांच्या खात्यात दरमहा 4 महिन्यांच्या अंतराने 3 हप्त्यात 2,000 रुपये जमा करण्यात येतात. सध्या योजनेअंतर्गत 20 हप्ते जमा करण्यात आले आहेत. आता शेतकऱ्यांना पुढील हप्त्यांची प्रतीक्षा आहे. गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत सांगोल्यातून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे नेते शहाजी बापू पाटील यांना पराभवाला सामोरे जावे लागले होते. या निवडणुकीत भाजपनेच बापूंचा गेम केला का अशी नवी चर्चा आता सुरू झाली आहे. याला कारण ठरले आहे पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे एक जाहीर वक्तव्य. सांगोला शेकापचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या काही समर्थकांचा काल भाजपमध्ये प्रवेश झाला. हा प्रवेश होऊ नये यासाठी आमदार देशमुख यांनी प्रयत्न केल्याचे भाजपमध्ये प्रवेश केलेल्या अनेक नेत्यांनी जाहीरपणे सांगितले. राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महायुतीबाबत भुवया उंचावणारे वक्तव्य केले आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महायुतीतच लढायच्या आहेत, मात्र काही जण आमच्याशी छळ कपट करत आहेत. जे लोक आमचा छळ कपट करत आहेत त्यांना रोखलं पाहिजे. ज्यांना वाटतं युती होऊ नये त्यांच्यापासून सावधान राहिलं पाहिजे, असं वक्तव्य त्यांनी केलं. या पार्श्वभूमीवर संजय शिरसाट यांचा रोख नेमका कोणाकडे आहे असा सवाल उपस्थित होत आहे. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.